असं दिसतंय बघ हे.
मोहे अपने ही रंग में रंग दे निजा मोरे अपने ही.
विजय अवघड बघा.
ए भाई यार अरे यार मग एक तरी फोटो काढ रे आयफोन आहे म्हणून भाई जास्ती
भाईला आम्ही चाललो आता नदीवर पोहायला.
आता बुडूक.
मस्त. बोल बोल बिंदास.
हाय कर हाय अरे युट्यूब वर फेमस होशील. अरे हाय कर, ह्यांना पण दाखव. तो बघ, तो बघ, तो बघ, त्याला दाखव.
काय रे भावा?
हाय कर, हाय.
काय झालं, काय झालं?
अरे
अरे पळतो कशाला?
हे बघ, ह्यांना घे.
ते
काय बघ, काय करतोय तू इथे?
होलीचं काय करते बोल.
अरे तुला काय करणार
अरे बोल.
काय नाही बोल कॅमेऱ्यात बोल बोल.
नाही तू व्हिडिओ काढतो
रंग लावते
अरे बोल
बोल.
रंग लावते.
रंग लावते, अजून काय?
होळीचा पोस्ट जोरात बोल.
होलीचा मस्त वाटतंय.
भेटली का तुला? दिले का?
भेटले का मला? काय दिले
दिले कोण?
दोन तीन.
असेल कसला त्यांना कलर.
हे सगळे दुश्मन लोक आहेत, दुश्मन लोक. म्हणून यांनी मला पक्का कलर लाव कच्चा कलर बोलून पक्का कलर बोलले, टिक्का लावतो, टिक्का टिक्का लावलाय मला.
आता
टिक्का तर आहेच नाही. हे बघा, आय शॅडो आले त्याला.
मळवड भरून टाकलं I shadow लावले आम्ही त्याला
हे बघा
बघा बघा बघा आम्ही चांगली मुलं आहेत, आम्ही दारू पित नाही, आम्ही पाणीमध्ये संतुष्ट होऊन जातो.
पाणी मार पाणी मार
हाय गाईस, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन Vlog मध्ये. आज आहे Holi. आज आम्ही आलोय गावाला आहे. बघा नाना, बघा, Holi खेळायला आम्ही आज गावाला आलोय. आत्या वगैरे सगळे आहेत. हे बघा आपली बहीण बघा.
वेगळे बाहेर कलर
भाई, कसं आहे Holi?
मस्त आहे भाई.
ही बघ बाबूल लावते
पहिल्यांदा असे आमची Holi.
बघा, आम्ही यावर्षी ठाण्याला थांबलो, आम्ही गावाला आलोय Holi खेळायला. कंटाळलो ठाण्याला Holi खेळून खेळून. जरा गावच्या होलीचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. आता तुम्ही बघत राहा, लास्टपर्यंत बघत राहा, आज खूप मजा येणार आहे. हे बघा, आपला भाऊ कलर वगैरे घेऊन आलेला आहे आता.
हॅलो गायस.
हे बघा.
या Holi खेळायला या. हे बघा. Hello guys.
Happy Holi.
Holi
पाण्यात ड्रम ना बाहेर
असं दिसतंय बघ हे.
मोहे अपने ही रंग में रंग दे निजा मोरे अपने ही रंग में
विजय अवघड बघा.
बघा बघा क्यूट मुलगा
रंग ली निजा मैं हूँ साहिब तेरा.
लाव का हिरो
एवढूसा कलर याला कोणी कलर अर्ध्या वाट अर्ध्या वाटत परत गेली कलर आणायला
काय करतोय
थांब ना
विसरलेली तर.
पापण्या पण पापण्या
कलर करून लावले स्वतःनीच, चांगलं वाटतील तसे.
जरा चांगला फोटो तरी येईल ना Holi पोस्ट करायला.
कोणी?
गॉगल
गॉगल असाच कलर दाखव कलर दाखव
ए चला
चला हात वर कर रे
बघलंच कोण कलर
काय रे देवीला रानाचं काय केलं बघ
मी अरे पण बघलच कलर
ते लाव रे लाव कलर.
हे टाकू नको सगळं संपवू नको.
सिधी तुला फोटो काढायचा आहे?
मला नाही काढायचा आता. तू चांगला नाही फोटो काढत.
हे बघ काय तिचा थोबडा बघा आणि बोलते चांगला फोटो नाही काढत.
काढ ना एक गाडी जवळ काढ ना फोटो गाडी जवळ काढ ना फोटो ए भाई यार.
चांगला नाही फोटो काढत हा.
अरे यार मग एक तरी फोटो काढ रे. आयफोन आहे म्हणून भाई जास्ती हे करतात रे आयफोन वाले आहे ना?
भाई मी
आयफोन आहे पण हा पोरगा
भाई मी यांचे फोटो बरोबर काढले हे लोक चांगले नाही दिसत आहेत.
एकदम घाण फोटो काढतो हा पोरगा.
काय नाही काय नाही.
हे लोक चांगले दिसत आहेत
एकदम घाण.
अरे फोटोच काढत नाही हा चांगला दिसायचा प्रश्नच नाही.
म्हणून यांचे फोटो चांगले नाहीत.
फोटो काढतच नाही एक पण फोटो नाही त्याच्या फोनमध्ये माझा.
भाई
माझे काढले एकदम घाण आले.
चला भाई आमची Holi खेळून झालेली आहे. लवकर झाली Holi खेळून. आता आंघोळी करायला जायचं आहे आम्हाला नदीवर. आणि इथं आता थांबलो मी बघा आम- मागे माझ्या जुना घर आहे आमचा. जो आता पूर्ण असा खंडर टाईप झालेला आहे.
मोठा होता तिथे दाखव ना किती मोठा होता ते दाखव
बघा बघा. लहान असताना आम्ही या घरी यायचो आधी.
इथे आमचा माळा होता पोट माळा.
खूप मोठा घर होता आधी. हा आमचा अंगण जो पूर्ण आता घाण झालेला आहे. इथे आम्ही लहान असताना क्रिकेट खेळायचो. सगळ्यांचे फोटो पण काढून झालेले आहेत भाई. फक्त त्या पोरीला सोडून त्या छोट्या पोरीला सोडून.
हे माझे फोटो बाकी आहेत अजून
हे माझा पण कोणी फोटो
तूच एक फोटो
त्याला आम्ही चाललो आता नदीवर पोहायला.
आता बुडूक.
मस्तपैकी आता खूप एक वर्षानंतर चाललोय का नदीवर भाई?
हो.
एक वर्षानंतर आता आम्ही डुबक्या मारणार आहे.
आणि आमची ट्यूब आमची बघा ट्यूब.
आंघोळ करणार आहे आम्ही.
हिच्यावर आम्ही तरंगणार आहे
हे बघा. हा माणूस कधी डुबतच नाही.
ही ट्यूब
अरे मग
तर रंगतो फक्त पाण्यावर.
ह्याच्यामध्ये आम्ही ती हवा भरली एवढ्या वर्षापासून भरत आलोय तर आज आम्हाला काम आले ती हवा त्याची.
नायट्रोजन एअर आम्ही भरलेली आहे.
जायचं कुठे
हे बघा तुम्हाला मी कालवा दाखवतो.
ना तो चाललाय ना पुढं ऍड्रेस
कालवा पण जवळ आहे आम्हाला नदी पण जवळ आहे.
बादलीभर पाण्यामध्ये आंघोळ करणार आहे आम्ही.
हा आमच्या गावचा कालवा आहे. बघा इथे छोटे मुली आंघोळ करतायत. Holi खेळून आल्यात. आणि हा बघा आपला माणूस बघा. <laughs> या पोरींना घाबरवतोय आज.
झूम कर झूम कर
तेच बोलतोय हा आपला माणूस या मुलींना घाबरवतोय छोट्या छोट्या.
त्याच्याकडे झूम कर
कसला डेंजर दिसतोय बघा. त्याला काय बनवलंय आम्ही. बाई बघून घ्या. कसला भारी बघ वाटतंय बघा हे कालवा. कॅनाल कॅनाल. आता निघतोय आपण. आपल्याला पुढे जायचंय.
चल कलर हे कलर
बघा मुले बघा हे रस्ता अडवून बसलेत. काय रे मला रस्ता का अडवलाय तू? काय रे?
राखाडी काढते राखाडी
काय विषय काय आहे याचा? सांग भावा सांग.
बाबू हाय कर कॅमेरा
बोल बोल बिंदास.
हाय कर हाय अरे युट्यूब वर फेमस होशील. अरे हाय कर.
हाय कर
ह्यांना पण दाखव. तो बघ तो बघ तो बघ त्याला दाखव.
काय रे भावा?
हाय कर हाय.
काय झालं काय झालं?
अरे
अरे पळतो कशाला?
हे बघ ह्यांना घे अरे हाय करा तुम्ही अरे युट्यूब वर जाल युट्यूब वर हाय करा हाय हात करा फक्त हात करा.
काय झालं काय झालं? काय झालं? तुम्ही रस्ता का अडवलाय? करा हात करा हात करा.
सांग काय असतं सा- काय असतं सांग?
अरे बोल बिंदास.
बोल काय असतं सांग?
अरे रील्स बघता ना तुम्ही फोनमध्ये तसे तुम्ही तुम्ही याल व्हिडिओमध्ये
होलीचा पोस्ट मागतोय आम्ही असं बोल.
बोल बोल.
होलीचं पोचतो
जोरात बोल रे.
हा तिच्या मारी अरे किती पोस्ट घेतला आवाज काढ
जाऊ दे.
त्याला घे त्याला घे त्याला घे
लाजतायत मुलं. तो तो बघा तो पळून जातो येऊन डायरेक्ट.
काय करतोय सांग कॅमेऱ्यात बोल काय करतोय
बोल बोल तू बोल.
नाही आम्ही व्हिडिओ जाणार
काय मागतोय तुम्ही? सांग सांग बोल काय मागतोय?
अरे बोल रे. काय बघ काय करतोय तू इथे?
होलीचं काय करते बोल.
अरे तुला काय करणार
अरे बोल.
काय नाही बोल कॅमेऱ्यात बोल बोल.
नाही तू व्हिडिओ काढतो तुझी
रंग लावते
अरे बोल
बोल.
रंग लावते.
रंग लावतोय अजून काय?
होळीचा पोस्ट जोरात बोल.
होलीचा मस्त वाटतंय.
भेटली का तुला? दिले का?
भेटले का मला काय दिले
दिले कोणी?
हो.
नाव काय तुझं? नाव सांग.
जैन.
हाय कर हाय तिथं कॅमेऱ्यात हाय कर
कॅमेऱ्यात हाय कर कॅमेरा
बघा हे गा थांब हे बघा हे असे थांबवतात.
ए, गाडी आली आडवा
सगळ्यांना थांबवतात असे.
सगळ्यांना थांबवतात ही छोटी मुलं.
सगळ्यांना कोणाला सोडत नाही ते.
चला चल बाबू bye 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 येतो आम्ही परत.
चलो. हाय कर हाय करा कॅमेऱ्यात हाय कर.
ती छोटी मुलं घाबरून गेली आम्हाला.
हा ना आम्हाला बघितलं तसं आम्ही
त्यांना वाटलं आम्ही त्यांना काय घाबरवणार आहेत का का आता व्हिडिओ काढून.
तर बोललो "मला पैसे नको मी चाललो निघून. एवढा घाबरला तो
एक बघितला ना तो तो- तो पळूनच गेला डायरेक्ट. बघूया
कारण हे आम्ही गाव प्रत्येक गावामध्ये अशीच प्रथा असते. लहान लहान पोरं येतात पोस्ट मागतात म्हणजे कलर लावतात सगळ्यांना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना. तर तुम्ही असं कुठे जाल होळीच्या दिवशी चांगले कपडे घालून जाऊ नका तयार होऊन जाऊ नका.
बघा तुमच्या पण गावाला असं आहे का सांगा मला. आमच्या गावाला तर हेच चालतं सगळं.
आमच्या इकडे तर आम्हाला रंग रंगवून टाकलं बघा काय करून टाकलंय आमच्या हालत.
आता आपण बघूया नदीच्या जवळ आलेलो आहे आपण. हे बघा समोरच आहे नदीचा रस्ता. आता आपण नदीवर चाललोय. बघू तिथे जागा पहिला भेटते का कारण सगळी गावातली मुलं तिथे झाली असतील आता तरी बघूया.
आता गर्दी भेटणार आहे खूप. आम्हाला पण जागा भेटली छोटासा तर आम्ही तिथंच बुडूक.
एक छोटा
बस बस बंद करा जास्त नका
काय काय
काय काय काय परत बघ.
भाऊ आपल्याला टिप्स देतोय.
तुम बोचा तुमचा.
ही आहे आमच्या गावची नदी. आता जरा सुकले उन्हाळ्याचा सी सीझन आहे म्हणून. आणि समोर हे बघा हे फार्म हाऊस बांधलं आत्ताच दोन तीन वर्ष आधी बांधलेलं गेलं आहे. आधी काहीच नव्हतं इथं सगळं जंगल जंगलच होता. हे बघा आपल्या भाऊ लोक सगळे आता चाललेत खाली मी पण चाललो. बघा काय सुंदर नदी आहे बघा. खूप मजा येते. आ- आधी तर इथं खूप यायचो आम्ही. आता तरी बंद केलं यायचं. आता दरवर्षी आलं की पहिले इथं जायचो इथूनच जायचो चालत चालत इथून घरी जायचो. चला आता जाऊया आपण खाली बघूयात. बघा सगळी इथं पूर्ण अशी हिरवळ हिरवळच आहे. तर इथून आपल्याला चालत चालत जायचं आहे. अर्धे लोक आपले गेलेले आहेत सगळे. मी एकटा राहिलो मागे. जरा व्हिडिओ काढत होतो थोड्या.
बघा, रस्ता तर भारी आहे एक नंबर रस्ता आहे. या कधी आमच्या गावाला या सगळ्यांनी. काय भाई येऊ दे ना.
येऊ दे ना.
बिंदास या भाई.
बिंदास या. कोण काय बोललं तर बिंदास घाबरायचं नाही. Prem waghmare Prem waghmare तुमचा जिंदाबाद.
माझ्या घरी जाऊन राहा तुम्ही बिंदास.
त्याच्याकडे या तुम्ही. काही क्वेरी असेल तर तो तुम्हाला सांगेल रस्ता कुठून कसं जायचंय. भले त्याला माहिती नाही. पण तो कोणाला तरी विचारून सांगेल
मला कॉल करा मी तुम्हाला सांगेन तरी पण. कोणाला तरी पाठवेन घ्यायला.
तो तर येणार नाही.
मस्त एक नंबर फुल लावून आलेले आहेत. <laughs> हे बघा पाणी बघा नदीला कसला भारी आहे आता. इथे डुबक्या मारायचं आपल्याला खूप जास्ती पाणी इथे आणि इथे वाहतं पाणी आहे.
अरे ते त्यांच्या लेडीज सोबत येते ना
एक नंबर मजा येणार आहे भाई लोक. तुम्ही बघत राहा ब्लॉग आता तुम्हाला समजेल. आम्ही नदीवर काय येतो किती मजा येते नदीवर.
आम्ही इथेच येतो कधी पण आजूबाजूला
आम्ही Holi सोडून आलो ठाण्याची इथे त्यासाठीच आलोय.
लोक लोक इथे येण्यासाठी ना ते बघा तिथे फार्म हाऊस दिसते फार्म हाऊसला पैसे भरून येतात पण आम्ही फुकट येतो इथून.
बाबा फार्म हाऊसला पैसे भरतात. आम्हाला फुकट. हीच आहे आपली गावाकडची मजा भाई.
हे झाड आहे. हर हर महादेव.
एवढा भारी वाटतं ना इथे.
तीन दोन उडी मारू का इथे दगड आता आला
पाण्यात पाय घालून असे उभं राहायला.
नाही नाही इकडे दगड बिगड नाही
आम्ही सगळेच थांबलो इथे. एक नंबर फील आहे.
ए जाऊ का?
आलात निरंजन.
आला
चला चला. एक एक दोन.
आदेश. एक दोन. अरे यार दोन बाकी दोन
पाणी में भुसका लगा हुआ है.
एक दोन. थांब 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 थांब
साडे माडे तीन. आधीच गेला.
अरे साला हा आहे ना नेहमीच घाण करतो.
हे बघा.
ह्याला नको नेऊ.
हा चल परत.
अरे, आम्ही बोल एक दोन तीन बोल आम्ही उडी मारतो उड्या चालू
एक दोन तीन.
एवढा घासतोय पण तुझा कलर नाही निघलाय.
काय हा प्रेमाचा रंग आहे प्रेमाचा.
हे बघा हे चेहऱ्यावर लवकर नाही निघणार.
तो लवकर निघणार नाही.
आणि तो बघा आपला जायंट बघा.
माझा कलर कधी निघत आता कलर बोलतोय.
तू काळाच आहे आधीपासून. अरे तो कलर मला वाटतं तुझ्या लागलेला कलर
हे बघा, एवढं घासतोय तरी निघत नाही कलर. आता मी बघा इथे झोपणार आहे जाऊन. मस्त वाता पाणी मजा येते इथे. हे बघा भाई काय भारी वाटतोय. एक नंबर. काय?
घे घे माझ्या घे घे.
हो वाहतं पाणी मी वाहत चाललो. माझे पाय सरकतात हे बघा खाली खाली असे. वर बघा सूर्य पण कसला डेंजर दिसतोय. डोले माझे हे उघडत नाहीत पण मजा येते इथे झोपायला. एक नंबर वा. भाई एक नंबर मजा येते भाई. मला जावं वाटत नाही मी. नाही जाणार. फुल मजा येते भाई इथे. एक नंबर.
बर्बाद करणार आहे
तुला कलर लावलाय कोणी? कोणी लावलाय कलर असा असा पसरून
कोणी कोणी कलर लावला?
एक बर्बाद हो गई.
पसरून.
हे बघा इथं तुमचे किती कलर आहे बघा.
वो तो है ही.
उद्या आमच्या नानांचा तसा पण पोरी बघायचा पोरी बोलते पोरगी बघायचा हे प्रोग्राम आहे.
पोरगी नाही बाई.
बाई बाई बघायचा प्रोग्राम आहे. त्यांच्या म्हणून आता आम्ही आता कलर काढायचा पूर्ण प्रयत्न करतोय आम्ही. शंभर टक्के प्रयत्न आमचा देतोय पण तो कलर निघायला मागत नाही. त्यांच्या हे बघा बन्यांवरून तुम्हाला समजत असेल कसला त्यांना कलर
हे सगळे दुश्मन लोक आहे दुश्मन लोक. म्हणून यांनी मला पक्का कलर लावला कच्चा कलर बोलून पक्का कलर बोलले टिक्का लावतो टिक्का टिक्का लावलाय मला.
आता
टिक्का तर आहेच नाही. हे बघा आय शॅडो आले त्याला.
मळमळ भरून टाकलं I shadow लावले आम्ही त्याला
हे बघा.
बघा बघा बघा.
पाणी मार पाणी मार
पेंग्विन वाटतोय बघा आपला. हा भाई आता मी सुकलोय ऑलमोस्ट सुकून गेलोय. तर त्यासाठी आता परत मी लास्ट डुबकी एक मारतो. आणि मग आपण निघूया वन तीन.
एक दोन तीन.
चला मस्त मजा आली आता.
चला आता घरी.
आता जायचं आपल्या घरी. घरी जाऊन मस्तपैकी जेवायचं.
आता जेवणार आम्ही मस्त दोन चार किलो चिकन उडवणार आहे.
मग आपण त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करूया. चिकन? हा भाई चिकन उडवणार आहे आम्ही.
पंचवीस तीस भाकऱ्या दोन चार किलो चिकन.
चार पाच कोंबड्या.
असं आम्ही करून आणि चार पाच बाटल्या पण घेऊन आलो आम्ही पाण्याच्या.
हा.
पियाला पाणी. तुम्हाला काय भलतच वाटेल? मनात पाप तुमच्या.
हा ना Holi अशी सेलिब्रेट
चला चला चला
Holi अशी असते.
नाही होत. हे बघा बाटलीचा प्रोग्राम तिथे चाललाय आहे.
चला टाइम झाला आता चला
ते बघा फुल मस्तपैकी एन्जॉय करतायत.
नाही बाबा तर काय नाही ना
आम्ही चांगली मुलं आहेत आम्ही दारू पित नाही. आम्ही पाणीमध्ये संतुष्ट होऊन जातो.
संतुष्ट झाला अशा प्रकारे पाण्यात पाण्यात संतुष्ट झालेला आहे.
अरे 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 अरे. लफडा झालाय भावा.
काय?
भावा एक लफडा झालाय.
काय झालं?
भावी लोक मी चड्डी आणायची विसरून गेलो.
आई ग.
कुठली?
ह्याच्यापेक्षा दुःख काय नसतं हा?
अंडरवेअर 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 राहिली माझ्या घरीच. आता मग मला आपला भाऊ बोलला त्याची नवीन अंडरवेअर मला देणार आहे.
पण आता तर आणले ना
खूप खूप उपकार भावा.
भाई बस का?
भाई खूप खूप उपकार.
तुझं काय म्हणणं आहे?
अरे इथं माझे पाय
काय नाही आता ट्रेलर झालाय ना आपल्याला काय माहिती पुढे काय असेल.
फक्त फुके.
कोसळत्या लाटा विजलेल्या वाटा चिंब काळजाची Konkan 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 Konkan.
तुमचं काय म्हणणं आहे?
पण बोल.
अरे बाबा मी पाय धुतले नाही पुरी आंघोळ केली चोळून चाळून आणि पायला हात सुद्धा लावला नाही सगळ्या.
हे.
उठ ना.
आ- आडवा तर कर भाई. हे बघा हे बघा असे पैसे घेतात ही मुलं.
हे बघा हेच ते हेच ते.
हप्ता वसुली हप्ता वसुली
हप्ता वसुली करणार आहे.
फुल टू हप्ता वसूल.
हे हेच ते
बाबा झाली का कमाई झाली? आज कुठे मग? आर्यन ढाबा. मग? जाऊ दे चल.
हे बघा परत एक गाडी आली आता.
बघा ही मुलं आता जाऊन बसतील. एक रुपयाच्या पेप्स्या पितील. घरी सांगतील दहाच रुपये भेटलेत. आणि बाकीचे वरचे छापून टाकतील. मस्त पैकी आर्यन ढाब्याला बसतील आज चायनीज खात. हीच तर मजा आहे. चला भाई आता आपण घरी जाऊयात. आपण चिकन हाणूयात. हे बघा आम्ही Holi करून झालेली आपली मगाशीच. आम्ही जेवलो वगैरे झोपलो झोपून उठलो. आता भूक लागली परत. इथे आम्ही कैऱ्या तोडायला आलो. कैऱ्या तोडल्या आम्ही. आता बघू त्याला मस्तपैकी मीठ मसाला लावून खायचं. हे बघा झाड बघा आमचा. आंब्याचं झाड आहे आमचा. तोतापुरी आंबा येतो याला. इथे सगळे थांबलेत रेस्ट करतायत. दमलेत सगळे. इथे ती कैरी जी तोडून आणली ते आता जरा याच्या साली वगैरे काढल्यात मी. मस्त आता इथे बसून खायचं. शांतीत एन्जॉय तिथे पण खातायत सगळे. बघा गाईच बघा आम्ही इथे आता चिकन खायला आलो ही मुलगी बघा दोन दोन हाताने खाते. एवढं सगळं तिनेच संपवलंय बघा. इथं हड्ड्या ठेवल्यात खाऊन खाऊन. तुमच्या घरात पण अशा कोण मुली आहेत का?
आता नाही येते.
जरा फोन देता का हो?
हे बघा आता आमचा चिकन बार्बिक्यू खायचा प्रोग्राम आहे. असं आम्ही कधी पण काय पण करून टाकतो. हे बघा इथे हे झालेलं आहे.
ए, एवढूस
आणि खाली पण आहे खाली पण आहे बघा खाली पण आहे. आणि आता इथे होतोय.
घाबरलो ना बाबा.
आपला भाई फुल एफर्ट मारतोय याच्यावर. आणि आपला नाना झिरो पर्सेंट एफर्ट मारतोय फक्त बघायचं काम करतोय.
कोणाला तुला पाहिजे कशाला आता तू ना घ्यायचा फोन
ही मुलगी फक्त खायला
नाही नाही मी
तुला दिसत नाही का
थांबलेली आहे.
दिसत नाही
हा
तुम्ही बघितलं असेल कशा
हे डोळ्यात जाते फोन
मग डोळा
हड्ड्या
आलता.
वालता फोन पकडणार आहे.
सपासप खात होती ती चुपून चुपून.
बाई ग चुप रे बाबा.
चुपून चुपून हड्ड्या खाल्ल्यात तिने बघाशी.
हा माझी व्हिडिओ काढली आहे बेकार आहे ती.
हो कधी खात नाही. आज एकदम चाटण पुसून खाल्ली तिने.
मी चमच्याने खात होते तर ही लगेच मला बोलते.
दरवेळेस खायला लाजते आज खायला लाजली नाही ती.
बघितल्या सगळ्यांनी हड्ड्या होत्या तिथं फेकलेल्या फक्त.
चांगला आला ना? बड्डे झाला आता माझा तुम्ही काय भंगार फोटो टाकता रे माझे.
चला आता हे आम्ही खाणार.
खराब आहे त्याच्यामुळे चांगले फोटो.
आणि मग आजचा Vlog आपला एंड. चला ते झालेलं आहे माझं आता ते चिकन बार्बिक्यू बनवलेलं ते खाऊन झालेलं आहे. जेवलो वगैरे आम्ही. नंतर इथे पूर्ण फॅमिली आम्ही बसलेलो भरपूर वेळ. बोलत बसलेलो चर्चा केली खूप. त्यानंतर मग आता इथे येऊन थांबलो आहे मी जरा. एकटाच आलो इथे. रात्री साडेबारा झालेत झोपायची वेळ झाली खूप झोप येते. तर आपला हाच होता होळीचा Vlog. जर तुम्हाला Vlog आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण आता लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये.